नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दही पापडी चाट. तर सर्वात अगोदर आपण त्याची पापडीचं जे मिश्रण असतं ते तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे, दोन टेबलस्पून साजूक तूप मेल्ट करून घेतले, वन फोर टीस्पून ओवा आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. एका बाउलमध्ये आपण जो एक कप इतका मैदा घेतलेला तो मी काढून घेतलेला आहे. यामध्येच आपण चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. ओवा आपल्याला हातावरती असा क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून याचा फ्लेवर पापडीमध्ये छान येईल. त्यानंतर आपण जे तूप घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सर्व तूप इथे मी मैद्यावरती काढून घेतलेलं आहे. आता एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला तूप व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पापडी आहे ती एकदम कुरकुरीत आणि खस्ता तयार होईल. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित आपण मैद्याला तूप चोळून घेणार आहोत. तूप इथे आपण मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. हे बघा, अशी घट्ट मूठ तयार करून बघायची. हे बघा, अशी तयार झाली म्हणजे आपलं मोहन अगदी यामध्ये परफेक्ट पडलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपण जसं चपातीला पीठ भिजवून घेतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे मी एक नॅपकिन ओला करून घेतलेला आहे, तो आपल्याला यावरती ठेवून घ्यायचा आहे. आता आपण हे पीठ अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण दही भल्लेचा जो चाट मसाला असतो तो तयार करून घेणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अडीच टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून काळी मिरी, एक टीस्पून ओवा, दोन लाल सुक्या मिरची घेतलेल्या आहेत, एक टीस्पून चाट मसाला, वन फोर टीस्पून साधं मीठ आणि एक टीस्पून इतकं काळं मीठ घेतलेलं आहे. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण जिरं यामध्ये काढून घेणार आहोत आणि अगदी बारीक गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत जिरं आपण भाजून घेणार आहोत. इथे आपलं जिरं भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपल्याला काळी मिरी काढून घ्यायची आहे, ओवा आणि लाल सुकी मिरची ही सुद्धा आपण भाजून घेणार आहोत.
ओवा, मिरी आणि मिरची सुद्धा आपली भाजून झालेली आहे. ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. भाजून घेतलेले सर्व जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपण साधं मीठ, काळं मीठ आणि चाट मसाला काढून घेऊया आणि मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे आपला दही भल्लेचा चाट मसाला बनून तयार झालेला आहे. हा हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास महिनाभर आरामात टिकतो. कोणत्याही चाटच्या रेसिपीमध्ये हा तुम्ही वापरू शकता. अर्धा तास झालेला आहे. इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण याची पापडी तयार करून घेऊया. इथे आपलं पीठ मी पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे. आपण थोडंसं मळून घेऊया. एक छोटासा गोळा यामधला मी काढून घेते. उर्वरित पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. जशी आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे आपण गोल पोळी लाटून घेतलेली आहे. इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे, त्याने आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या एकाच आकारामध्ये तयार होतील. हे बघा, उर्वरित जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी एक फोर्क घेतलेला आहे, त्याने आपण या पद्धतीने असे टोचे देऊन घेऊया, जेणेकरून आपण जेव्हा ही पुरी तळू ना तर ती तेलामध्ये फुगणार नाही. तर याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहोत. इथे आपण पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे. गॅस आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि एक एक करून पुरी यामध्ये सोडून घ्यायची आहे. एकाच वेळेला मी इथे सर्व पुऱ्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. आता अगदी बारीक गॅसवरती छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे.
इथे आपली दहीपुरीची पापडी जी आहे ती तळून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व पुरी तळून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व पापड्या बनून तयार झालेल्या आहेत. आता यासोबत खाण्यासाठी गोड आणि तिखट चटणी कशी तयार करायची ती बघून घेणार आहोत. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे पाव वाटी चिंच, एक वाटी खजूर, हे मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेलं आहे. एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे. इथे जिरा पावडर घेतलेली आहे एक चमचा, काळी मिरी पूड दोन पिंच, सुंठ पावडर दोन पिंच, चवीनुसार मीठ, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. पाणी लागणार आहे आपल्याला साधारणतः एक ते दोन ग्लास. सर्वात अगोदर आपल्याला चिंच आणि खजूर थोडासा मॅश करून घ्यायचा आहे आणि तो गाळणीने गाळून घ्यायचा आहे. तर मॅश करून घेऊया. चिंच आणि खजूर मॅश करून झालेला आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही एक गाळणी घेतलेली आहे. आता आपण त्याच्यावरती हे चिंचेचं पाणी गाळून घेणार आहोत. चिंचेचं पाणी गाळून झालेलं आहे. वरती हा जो चोथा उरतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता आपण खजूर सुद्धा यावरती याच पद्धतीने गाळून घेणार आहोत. खजूरचं मिश्रण पण आपण इथे गाळून घेतलेलं आहे. वरती जो चोथा उरलेला आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. या पद्धतीने आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण या पॅनमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. ही चटणी जरी आंबट गोड बोलत असतील पण गोडचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असते, म्हणून आपण याच्यामध्ये खजूर आणि गुळाचं प्रमाण जास्तीचं घेतलेलं आहे. जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर, काळी मिरी पूड, सुंठ पावडर आणि चवीनुसार मीठ. हे मिश्रण मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, साधारणतः एक ते दीड ग्लास. आता आपल्याला हे चमच्याने एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. हे आपल्याला साधारणतः दहा ते बारा मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे.
साधारणतः दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. इथे आपली चटणी छान उकळलेली आहे, एवढी दाटसर ती आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण का ही थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊ, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हिरवी चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक कप कोथिंबीर, अर्धा कप पुदिना, तीन हिरवी मिरची, एक इंच आल्याचे तुकडे घेतलेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक टीस्पून आमचूरची पावडर, एक टेबलस्पून इतके भाजके चणे साल काढून घेतलेले आहेत, चिमूटभर काळं मीठ आणि एक टीस्पून जिरे घेतलेले आहेत. इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर काढून घेऊया, पुदिना, हिरवी मिरची, आलं, जिरं, साधं मीठ, काळं मीठ, चणे, आमचूरची पावडर. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये काही आईस क्यूब काढून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. इथे आपली हिरवी चटणी बनून तयार झालेली आहे. दही पापडी चाटसाठी लागणारं दही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कप इतकं ताजं दही घेतलेलं आहे, एक टीस्पून काळं मीठ आणि दोन टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे. इथे मी एका बाउलमध्ये गाळणी ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे घेतलेलं दही काढून घेणार आहोत. त्यावरतीच आपण पिठी साखर आणि काळं मीठ काढून घेऊया आणि चमच्याने आपल्याला या पद्धतीने हे गाळून घ्यायचं आहे. याने अगदी मस्त सॉफ्ट दही तयार होतं. दही पापडी चाटसाठी लागणारं दही इथे बनून तयार झालेलं आहे. आता आपण दही पापडी चाट असेंबल करून घेणार आहोत. आपण जे दही तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला पापडी डीप करून घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण यावरती दही भल्लेचा जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो या पद्धतीने असा स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण बटाटा उकडून त्याचा साल काढून छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, ते सुद्धा आपण यावरती असे काढून घेऊया. यावरती आपण पुन्हा थोडासा दही भल्लेचा जो चाट मसाला केलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती हिरवी चटणी जी तयार करून घेतलेली आहे ती काढून घेऊया. त्यानंतर तयार केलेली गोड चटणी, त्यानंतर आपण दही यावरती या पद्धतीने काढून घेऊया.
यावर पुन्हा आपण थोडासा दही भल्ल्याचा मसाला जो आहे तो काढून घेणार आहोत. पुन्हा यावरती आपण हिरवी चटणी काढून घेऊया आणि गोड चटणी. त्यानंतर यावरती आपण नायलॉनची शेव घेतलेली आहे ती या पद्धतीने पसरवून घेणार आहोत. इथे आपलं दही पापडी चाट बनून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं दही पापडी चाट बनून तयार झालेलं आहे. एकदा जर का बनवून खाल्लं तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने दही पापडी चाट बनवाल आणि मस्तपैकी मजा घ्याल. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.